अवैध दारू अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेची धाड, 3300ची दारू जप्त, एकास अटक. दिनांक 12 जुलै 2025 रोजी जानेफळ पोलीस स्टेशन हद्दीत अवैधरित्या दारू विक्री होत असल्याची माहिती मिळाल्यानं माननीय निलेश तांबे, पोलीस अधीक्षक बुलढाणा, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सुनील अंबुलकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांच्या आदेशानं दिनांक 12/7/2025 रोजी पोलीस स्टेशन जानेफळ हद्दीत कळंबेश्वर येथील गणेश शंकर भराड यांची जवळून देशी विदेशी दारू किंमत अंदाजे 3360 रुपयाची दारू जप्त करून आरोपी विरुद्ध कलम 65 प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. आरोपीला जामिनावर सोडून देण्यात आलं. सदर कार्यवाही police head constable Raghunath Jadhav, buckle number 1042, police head constable Dinesh Bakale, Yuvraj Rathod, police constable Harshal Jadhav, police constable Rahul Borde यांनी ही कारवाई केली. यामुळे जानेफळ पोलीस स्टेशन हद्दीतील अवैधरित्या दारू विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत.